तर आज Mumbai मधलं राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे, कारण Mumbai शिवसेना पक्षाचे आज दोन वर्धापन दिन सोहळे पार पडतायत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वर्धापन दिनाच्या दिवशी जी काही भाषणं होतील त्यांकडे सगळ्यांचं लक्ष आहे. वर्धापन दिनासाठी दोन्ही पक्षांकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. दरम्यान Worli Dome मधून एकनाथ शिंदेंच्या शिवसेना वर्धापन दिनाच्या तयारीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
एकोणीसशे सहासष्ट साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. आज शिवसेना या पक्षाला एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत. आतापर्यंत अनेक छोटे मोठे बंड या पक्षाने पचवलेत. सगळ्यात मोठं बंड म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं दोन हजार बावीस साली आणि तेव्हापासून दोन हजार बावीस पासून शिवसेना या पक्षाचे दोन वर्धापन दिन सोहळा आपल्याला साजरा होताना पाहायला मिळत आहे. आज ठाकरे गट आणि शिंदे गट मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या तयारीनं वर्धापन दिन सोहळा करत आहे आणि त्यासाठी जय्यत अशी तयारी जी आहे ती Mumbai मध्ये करण्यात आलेली आहे. सध्या मी Worli Dome येथे उपस्थित आहे आणि तिथून आपण शिवसेना शिंदे गटाच्या वर्धापन दिन सोहळ्याचा आढावा घेतोय आणि आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो की मोठमोठे बॅनर्स आणि मोठमोठे फ्लेक्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. बाळासाहेब ठाकरे सोबतच आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांचे मोठे मोठे फ्लेक्स या परिसरामध्ये पाहायला मिळत आहेत. तर प्रत्येक बॅनरवरती भगवा हा शब्द आवर्जून वापरण्यात आलेला आहे. सोबतच या बॅनर्सच्या माध्यमातून ठाकरे गटाला डिवचण्याचा आणि हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करत पुन्हा एकदा याच मुद्द्यावरून त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न जो आहे तो या बॅनरवरून आपल्याला पाहायला मिळत आहे. भगवा शिवरायांचा, भगवा बाळासाहेबांचा, भगवा महाराष्ट्राचा, भगवा शिवसैनिकांचा असं मजकूर आपल्याला प्रत्येक बॅनरवरती पाहायला मिळत आहे. आणि बाळासाहेब ठाकरे यांचं जे वक्तव्य होतं की मी शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, हे मजकूर सुद्धा आपल्याला प्रत्येक बॅनरवरती पाहायला मिळत आहे. त्यामुळे आज संध्याकाळी होणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या भाषणाकडे आणि दुसरीकडे uddhav thackeray यांच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये त्यांच्या भाषणाकडेच खरं तर महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. कोणकोणते मुद्दे हे दोन्ही नेते उपस्थित करतील आणि काय नक्की दिशा महाराष्ट्राला आणि शिवसैनिकांना देतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीषसह सीमा आडे, झी चोवीस तास, Mumbai.